महायुतीचा शपथविधी दणक्यात होणार. 22 राज्याचे मुख्यमंत्री, 40,000 लोक उपस्थित राहणार. महायुती सरकारचा शपथविधी 5 डिसेंबर 2024 रोजी मुंबईतील आझाद मैदानावर होणार आहे. या सोहळ्याला तब्बल 40,000 जणांची उपस्थिती असणार असल्याची माहिती समोर आली आहे. शपथविधीसाठी जगभरातील प्रमुख पाहुण्यासह जवळपास 40,000 जणांची उपस्थिती असणार आहे. महायुती सरकारचा शपथविधी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि सर्व केंद्रीय मंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. देशातील 22 राज्याचे मुख्यमंत्री देखील या सोहळ्याला सहभागी होणार आहेत. त्यामुळे हा सोहळा एक आगळावेगळा सोहळा होणार आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.